ही कट्टर विरोधक एकत्र येण्याची नांदी तर नाही ना? सांगली जिल्ह्याच्या राजकारणाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असते. स्वर्गीय आर आर पाटील व माजी खासदार संजयकाका पाटील यांचे राजकीय वादविवाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत. आबानंतर आमदार रोहित पाटील यांच्याबरोबर तर राजकीय रंगमंचावर एकमेकांचे बाप काढण्यापर्यंत टीका झाल्या होत्या. परंतु अलीकडच्या काळात याला हळूहळू पूर्णविराम मिळू लागला असल्याचे चित्र दिसत असून भविष्यात या दोघांमध्ये एकतेची नांदी तर होणार ना असेच म्हणावे लागेल. कारण तासगावमध्ये कॉलेज कॉर्नरवर लागलेले एक पोस्टर श्रीमंत बबलूसेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजिटल लावले आहे. या लावण्यात आलेल्या पोस्टरवर एका बाजूला संजय काका पाटील व दुसऱ्या बाजूला आमदार रोहित पाटील या दोन्ही कट्टर राजकीय विरोधकांचे फोटो लावण्यात आले असून दोस्तीत राजकारण नाही असे त्या डिजिटलवर म्हटले आहे. याचाच अर्थ असा तर नसेल ना की या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावे आणि एकत्र येण्याची नांदी तर नसेल ना, एकत्र येण्याची सुरुवात तर नसेल ना किंवा एकत्र येण्यापूर्वीची झलक तर नसेल ना असेच म्हणावे लागेल. आणि तसे झाल्यास या भागाचा डबल विकास झाल्याशिवाय राहणार नाही. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर.